नमस्कार मंडळी, आज तुमच्यासाठी स्पेशल अशी भाजी घेऊन आलेली आहे मी. मटार, फ्लावर आणि बटाटा आणि गाजर अशी चमचमीत भाजी आहे. तुम्ही एकदा करून बघा. त्याआधी माझ्या Shweta'skitchenमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तर आपण रेसिपीला चालू करूया. तर मंडळी, मी इथे तेल टाकून घेत आहे दोन ते तीन पळी. आणि तुम्ही फ्लावर मटारची भाजी कोणत्या पद्धतीने करतात ती पण सांगा मला. तर इथे मी तेजपत्ता टाकलेला आहे आणि दालचिनी थोडीशी, थोडासा तुकडा. तर फोडणीवर दालचिनी आणि तेजपत्ता टाकल्यावर भाजीला वेगळाच स्वाद येते आणि छान लागते फ्लावरची भाजी. आणि फ्लावरचा असा उग्र वास असा येत नाही. काही वेळा फ्लावर गावठी असतील ना, म्हणजे घरच्या वाडीतल्या, तर थोडासा उग्र वास येतो. आता मी त्याच्यासाठी बारीक चिरलेले दोन कांदे घेतले आहेत मोठे आणि ते मस्त असे लाल होईपर्यंत शिजवून घेऊया, म्हणजेच भाजून घेऊया कांदा. तर मंडळी, मी काय म्हणत होती, तर आपले गावठी हे असतात ना, ते खूप त्यांचा वास येतो. आणि इथे मी आता त्याच्यासाठी आलं, मिरची आणि लसूण याची पेस्ट केलेली आहे. ती पण कांदा पण आपला मस्त भाजलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी आता ही कांदा, लसूण, मिरची मस्तपैकी खमंग असं भाजून घेत आहे. कांदा पण मस्त खरपूस असा थोडासा भाजला पाहिजेत, खूप करपला पण नाही पाहिजेत, मग ते वास पण येतो भाजीला. तर थोडासा कांदा आणि लसूण पण कच्चेपणा राहिला नाही पाहिजे, इथपर्यंत आपण शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर आता मी इथे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि आपला मिक्स मसाला घरचा वापरायचा, एक ते दीड दीड चमचा टाक टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढं तिखट लागते, आवडते किंवा खातात तिथपर्यंत तेवढाच मसाला टाकत जा. आणि काश्मीरी लाल पा मिरची पावडर मी टाकून घेतलेली आहे इथे. हे पण मस्त सर्व थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊन परतून घ्यायचं आहे, म्हणजे पाण्यामध्ये मस्त मसाला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर तुमची भाजी व्यवस्थित होईल. आणि शेवटपर्यंत माझा व्हिडिओ हा बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की ही भाजी कशा पद्धतीने केल्यावर चांगली होते. तर मी इथे फ्लावर, मटार आणि गाजर, बटाटा हे टाकून घेत आहे. तेल सुटेपर्यंत मसाला मस्त आपला तयार झालेला त्याच्यामध्ये. तर हे पण वाफेवर थोडा वेळ शिजत ठेवायचं आहे. लगेचच पाणी नाही टाकायचं आहे आपल्याला. पाणी गरम टाकायची गरज नाही आहे. पाणी आपलं ताजं ता साधंच टाकायचं आहे. तर मस्त परतून घेते आणि त्याच्यावर आपण थोडा वेळ झाकण ठेवून शिजवून घेऊया. शिजून म्हणजे थोडीशी वाफ लागून देऊया, म्हणजे अजून त्याची टेस्ट वाढेल आणि खायला खूप छान लागेल. आणि वाफेवर शिजवल्यामुळे गाजर आपण जे भाज्या टाकलेल्या आहेत त्या मस्त शिजतील. तर मी इथे आता मस्त परतून घेतलेलं आहे. थोडा वेळ आपण वाफ देऊया. तर वाफ मी दोन ते तीन मिनटं वाफेवर ठेवलेलं झाकण मी हे आता थोडंसं परतून घेऊन आपण पाणी टाकून घेऊया याच्यामध्ये. कलर एकदम छान सुरेख आलेला आहे. तर मी साधंच पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि साधंच टाकायचं आहे आपल्याला, गरम टाकू करून टाकायची काहीच गरज नाही आहे. गाजर मस्त नरम झालेला आहे. वाफेवर शिजवलं हे ठेवल्यावर वाफ लागली त्याला, वाफेमुळे बटाटा पण आपला आणि फ्लावर मस्त शिजलेली आहे. तर आता आपण हे मसाले लागेपर्यंत सुकेपर्यंत भाजी शिजवून घेऊया. त्याआधी मी चवीनुसार मीठ टाकत आहे. कलर मस्त आलेला आहे. आता आपण झाकण देऊन थोडा वेळ शिजत ठेवूया भाजी. तोपर्यंत माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. तर आता भाजी आपली मस्त शिजली. त्याच्यामध्ये मी अक्का कापलेला टोमॅटो म्हणजे बारीक चिरलेला टोमॅटो टाकला आहे मी. टोमॅटो ग्रेव्ही करायची नाही आहे ह्या इथे भाजीला. आणि आता मस्त शिजवून घेऊया भाजी झाकण देऊन. तुम्ही एकदा करून बघा अशी भाजी, म्हणजे तुम्हाला समजेल. जशी रेसिपी सांगितली आहे त्याच पद्धतीने करा. तर भाजी आपली मस्त शिजलेली आहे छान. तर मी गरम मसाला वरून टाकून घेते. मी गरम मसाला घरीच बनवते. जर तुम्हाला गरम मसाल्याची रेसिपी पाहिजे असेल तर मला तुम्ही व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवर कमेंट करून सांगा, म्हणजे मी ती पण शेअर करेन. मस्त भाजी तयार आहे. आवडली तर खायला या आणि लाईक सबस्क्राईब करा. जाताना भाजी खाण्यासाठी रेडी आहे छान अशी. तुम्ही चपातीबरोबर भाताबरोबर पण खाऊ शकता, भाकरीबरोबर पण खाऊ शकता. अशी भाजी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. फ्लावर कोणाला आवडत नसेल ना ते पण खातील अशी भाजी बनवली तर. पहा मस्त आहे ना. चला तर मग लाईक शेअर सबस्क्राईब. धन्यवाद.